हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तर चला आज आपण नवीन काहीतरी शिवणार आहोत. तर इथं याची लांबी घेतलेली आहे मी पंचवीस इंच आणि रुंदी तुम्ही वीस इंच बावीस इंच घेऊ शकता किंवा उंची पण सेम आणि रुंदी पण सेम पंचवीस बाय पंचवीस घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि हे आपल्याला मी इथं चार घेतलेले आहेत, चार फोल्ड घेतलेले आहेत. तर तुम्ही तीन घेऊ शकता किंवा दोन घेऊ शकता. आता इथं जी चादर आहे त्याच्यामुळे मी चार घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणू शकता किंवा तुम्हाला कितपत जाड हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. पण जास्त जाड घेतलं तर मशीनला सुद्धा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे तुम्ही तीन फोल्ड घेऊ शकता. तिन्ही फोल्डमध्ये कपडे सेम घ्यायचे आणि सरळ ठेवून आपल्याला शिलाई करून घ्यायचे. उलटे वगैरे ठेवायची काहीच आवश्यकता नाही आहे, सरळ ठेवायचं. आणि हे शिवून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. आधी तर पूर्ण चौकोन मी कंप्लीट केलं शिवून आणि नंतर इथं दाखवल्याप्रमाणे आडवे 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 आपल्याला पूर्ण बॉक्स असे भरून घ्यायचे आहेत. असं करत करत पूर्ण आपल्याला इथं बॉक्स सगळे बॉक्सची डिझाईन आली पाहिजे. तर अशा पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. तर चला आता मी पूर्ण करते आणि मग तुम्हाला दाखवते. आत्ता बघू शकता आपलं असं बघा एक अशी लाईन करून झालेली आहे, म्हणजे अजून बॉक्स आपला बनला गेलेला नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आता, ज्या साईडला नाही केली शिलाई त्या साईडून आपल्याला शिलाई करून घ्यायची. आता बघू शकते या पद्धतीने आपल्याला मी जसं दाखवलं आहे ना, आता सरळ दिसते पण ह्या साईडून नाही आहे ना, या साईडला आहे. इथं समोरून आपल्याला पूर्ण चौकोन आले पाहिजे. तर आता ज्या साईडला शिलाई नाही त्या साईडून आपल्याला करून पूर्ण कंप्लीट करायची आहे. तर चला आता हे पण कंप्लीट करते. आता बघा पूर्ण बॉक्स आहेत ना आपले तयार झालेले आहेत, बघू शकता. एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा आणि इथं दोन इंचाची पट्टी कट करून घ्यायची आहे आणि अशी आपल्याला लावून घ्यायची आहे पकडून, बघू शकता या पद्धतीने लावायची. आणि नंतर आपल्याला मग पुढं दा सांगतेच मी तुम्हाला काय करायचं आहे ते. सुरुवातीला अशी दोन इंचाची पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे, दोन इंच तीन इंचसुद्धा घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. तर चला आता हे पण पूर्ण करते, मग तुम्हाला दाखवते.
आता बघा एक्स्ट्राची पट्टी जी होती ती कट करून घेतली मी. तर अजून एकदा शिलाई करून घेते, कमी जास्त किंवा उसवू नये म्हणूनसाठी, सेफ्टीसाठी म्हणून दोन शिलाई करून घ्यायच्या. मी सुद्धा दोन शिलाई करून घेतल्या, बघू शकता. एकदा शेवटला थोडंसं घट्ट करून घ्यायचं म्हणजे निघणार नाही. आता मी जसं दाखवते ना त्या पद्धतीने आपल्याला बाहेरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचं आहे, बघू शकता या पद्धतीने. म्हणजे जी बाहेरची जी एक्स्ट्राची जी शिलाई ती आतमध्ये जाऊन बसेल आणि छान अशी आपली सुंदर पायपिंग तयार होईल. तर बघू शकता या पद्धतीने तुम्ही करून घ्यायचं आहे. तर चला आता हे पूर्ण करते आणि मग तुमच्याशी बोलते. बघा कशी मस्त अशी लहान मुलांना किंवा छोट्या नवीन नवीन झालेल्या नुकत्याच जन्माला आलेल्या बाळाला घेण्यासाठी अशी गोदडी मस्त अशी तयार झालेली आहे. तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळे चौकोन बनवून सुद्धा करू शकता. तर कसा वाटला व्हिडिओ?